पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ सीबीएसईनं विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. दहावी बारावीच्या परीक्षांबाबत विद्यार्थ्यांसाठी सीबीएसई बोर्डानं मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध केल्यात. सीबीएसई बोर्डानं प्रसिद्ध केलेल्या मार्गदर्शक सूचना वाचून विद्यार्थ्यांना फार मोठा झटका मिळालाय. नेमकं बोर्डानं विद्यार्थ्यांना अशा कोणत्या सूचना दिल्यात जाणून घेऊया. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळानं दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेबाबत मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. जाहीर केलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार विद्यार्थ्यांनी दररोज शाळेत हजर राहणं महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांची वर्षभरातील किमान पंच्याहत्तर टक्के उपस्थिती राहणं अनिवार्य आहे, अन्यथा ते विद्यार्थी बोर्डाच्या परीक्षेत बसण्यास अपात्र ठरणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. दहावी बारावीचं वर्ष प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी फार महत्त्वाचं असतं. या परीक्षेच्या माध्यमातूनच कोणताही विद्यार्थी आपलं भविष्य निवडत असतो. विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार समोर ठेवून सीबीएसई बोर्डानं आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. विद्यार्थ्याला जर दहावीची परीक्षा द्यायची असेल तर नववी आणि दहावी असे दोन्हीही वर्ग शिकलेले असणं बंधनकारक आहे. त्याचप्रमाणे दहावीची परीक्षा देण्यासाठी अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्षाचा अभ्यास पूर्ण करणं आवश्यक आहे. केवळ अंतिम वर्षी शिकून परीक्षा देता येणार नाही, असा मंडळाचा इशारा आहे. दोन हजार वीसच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार अंतर्गत मूल्यमापन हा परीक्षेचा अविभाज्य घटक आहे. तो दोन वर्ष वर्षाच्या कालावधीत सातत्यानं केला जातो. जर विद्यार्थी शाळेत गैरहजर राहिला तर त्याचं मूल्यमापन होऊ शकत नाही. अशा विद्यार्थ्याचा निकाल राखून ठेवून त्यांना एसेन्शियल रिपीटची श्रेणीत टाकलं जातं. बोर्डानं विषय निवडीबद्दल सांगितलं की दहावीचे विद्यार्थी पाच विषयांसोबत आणखी दोन अतिरिक्त विषय सुद्धा घेऊ शकतात, तर बारावीच्या विद्यार्थ्यांना एकच अतिरिक्त विषय निवडता येणार आहे. मात्र त्या विषयासाठी शाळेला बोर्डाकडून परवानगी असणं आवश्यक आहे. तसेच शिक्षक, प्रयोगशाळा आदी आवश्यक सुविधा असणं बंधनकारक आहे. अन्यथा विद्यार्थ्यांना तो विषय मुख्य किंवा अतिरिक्त स्वरूपात घेता येणार नाही. परीक्षेत बसण्याचा अधिकार शाळेत नेहमी उपस्थित राहणाऱ्या आणि सर्व निकष पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यालाच असेल, असंही सीबीएसई बोर्डानं स्पष्ट केलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.